आज बाळासाहेब असते तर या अधिकाऱ्यांना चांगलाच धडा शिकवायला सांगितलं असतं. आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब हे साधे आहेत, याचा फायदा हे लोक घेत आहेत. आधी प्रताप सरनाईक, मग रवींद्र वायकर आणि आता सूरज चव्हाण यांना अटक केली आहे. आता राजन साळवी साहेबांवर गुन्हा दाखल केला आहे. त्यांना अटक करायला अधिकारी आले तर निर्वस्त्र करून पाठवू, जे काही व्हायचंय ते होऊ देत, असा इशारा युवा सेना उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख अजिंक्य मोरे यांनी दिलाय. आमदार राजन साळवी यांच्यावर आज एसीबीनं धाड टाकून त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्यानंतर असंख्य कार्यकर्ते त्यांच्या निवासस्थानी धावले. युवा सेनेचे उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख अजिंक्य मोरे हे देखील आपल्या सहकाऱ्यांसह त्यांच्या निवासस्थानी गेले. त्यावेळी त्यांनी हा इशारा दिलाय. यापुढे आमच्या नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना अटक आणि कारवाई करायला याल तर चांगलाच धडा युवा सेना शिकवणार, असा इशारा देखील मोरे यांनी दिलाय.
त्याला माणूस लढतोय त्याच्या घरादारापासून, हे एवढं साहेब कसं काय यांचं? अहो माझं म्हणणं काय, यामिनी जाधव आहे, प्रताप सरनाईक आहे, आता हे devendra fadnavis पासून या सगळ्यांच्याकडे कसले पैसे आहेत? त्यांच्या काय वडिलांनी पैसे, आता ते तिकडे गेले की क्लिअर. काय त्या साळवी साहेबांनी कसून कुठून पैसे कमवले? तो आमच्या बाळासाहेब जर असते तर ना जाऊन उद्धव साहेब बिचारा साधा माणूस आहे, काय बोलत नाही, त्याचे हे लोक फायदा घेत आहेत. आम्ही तर आता ठरवलं आमच्या पद का सूरज चव्हाणांना अटक झालं, आज राजन साळवी साहेब, तिकडे रवींद्र वायकर, आता जे अधिकारी येतील ना आमच्या लोकांना त्रास द्यायला, आपला उद्धव साहेब माणूस साधा आहे, आज बाळासाहेब असते ना यांना सगळ्यांना मारायला सांगितले असते, आपण साधे आहे, पण त्याचा फायदा साहेब हे लोक घेत आहेत. साहेब सॉरी, मला माफ करा, पण त्याचा फायदाही लोक घेत आहेत. तर ह्याच्या पुढे तुम्ही आपण जेव्हा बाहेर पडू ना तेव्हा ह्यांची गुंडगिरी आणि हुकुमशाही बंद होईल. त्या ऐका जरा, पश्चिम बंगालमध्ये होतं का? पश्चिम बंगालमध्ये होतंय का? मग आपल्या इथेच होतंय. हे अधिकारी आता येतील ना, ह्यांना प्रत्येक आमच्या पदाधिकाऱ्यावरती ना साहेब, ह्यांना सोडायची नाही अजिबात.